मी प्राध्यापक अजय कापसे. केआयटी इथे आयोजित केलेल्या स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन स्पर्धेसाठी 12 विविध राज्यामधून टोटल 23 टीम्स इथे आलेल्या आहेत. या 23 टीम्सनी कंटिन्युअस 36 तास इथे कोडिंग केलेलं आहे.
अरुण देसाई, केआयटीच्या नोडल सेंटरचा इन्चार्ज. जगातल्या सर्वात मोठं इनोव्हेशन मॉडेल जे आहे, त्याच्या संदर्भातली जी भारत सरकारची आणि मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशनची सगळ्यात मोठी स्पर्धा स्मार्ट इंडिया हॅकॅथॉन याचा ग्रँड फिनाले आयोजन करण्याचा मान केआयटीला मिळाला आहे. देशभरातल्या 45 संस्था याच्यासाठी या नोडल सेंटरसाठी काम करतात. केआयटी या नोडल सेंटरसाठी भारतभरातून 12 राज्यातून 200च्या वर मुलं इथं स्पर्धेसाठी उपलब्ध आहेत आणि ती स्पर्धा चालू आहे आपल्याकडं. या स्पर्धेसंदर्भात बोलायचं झालं तर आपल्या केआयटी नोडल सेंटरला डिफेन्स मिनिस्ट्री, रक्षा मंत्रालय यांचे 5 प्रॉब्लेम स्टेटमेंट अलोकेट झालेत आणि त्या प्रॉब्लेम स्टेटमेंटवर ही देशभरातली मुलं, वेगवेगळ्या राज्यातली मुलं काम करत आहेत. या प्रॉब्लेम स्टेटमेंटमध्ये जसं की भूभागाचं परीक्षण असेल किंवा व्हिजिबिलिटी जर कमी असेल तर मुलांनी काय करायचं, तर ड्रोनचा वापर, deep learning, AI, artificial intelligence, machine learning याचा वापर करून मुलांनी या संदर्भातली सोल्युशन्स ही द्यायचे आहेत. या सोल्युशनमधून एक विनर डिक्लेअर केला जाईल आणि याच्यासाठी या इव्हॅल्युएशनसाठी रक्षा मंत्रालय आणि आजूबाजूच्या ज्या इंडस्ट्रीज आहेत तिथून इव्हॅल्युएटर्स आलेले आहेत, त्यांच्या थ्रू हे विनर्स काढले जातील आणि या विनर्सना डिफेन्स मिनिस्ट्रीकडून किंवा मग ज्या इंडस्ट्री असतील ज्यांच्याकडे हे प्रॉब्लेम स्टेटमेंट्स संदर्भात सोल्युशन जातील त्यांच्याकडून मेंटरशिप दिली जाईल, त्यांना सामील करून घेतलं जाईल आणि हे प्रॉब्लेम स्टेटमेंट जे आहेत ते सॉल्व्ह करून घेतले जातील.